आज आपण दिवाळीसाठी स्पेशल गोड शंकरपाळी बनवतोय. भरपूर लेयर्स असणारी ही शंकरपाळी म्हणजे मोजता येणार नाहीत इतके लेयर्स असणारी, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी आणि तोंडात टाकताच विरघळणारी. त्यासाठी खूप साऱ्या टिप्स त्या त्या वेळेला सांगितलेल्या आहेत, त्यामुळे मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. शंकरपाळीला लेयर्स पाडण्यासाठीची जी ट्रिक आहे ती खूप महत्त्वाची आहे. आणि चला रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी तूप घेतलेलं आहे, एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी, हे सर्व घेतलेलं आहे मोजून, ते एकाच वाटीच्या मापाने घेतलेलं आहे. वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. एक वाटी पाणी, त्यामध्ये एक वाटी साखर घातली आणि हे आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. बघा थोडंसं गॅसवरती गरम करून घ्यायचं म्हणजे साखर विरघळेल. हे बघा गॅसवरती मी गरम करण्यासाठी ठेवलं आणि साखर मी विरघळून घेते. मी ज्या वाटीचे माप घेतलेले आहे त्या वाटीच्या मापाने जर सर्व साहित्य घेतलं तर अर्धा किलो मैदा त्यामध्ये आपल्याला घालावा लागतो. आणि एक ग्लास जो असतो घरामध्ये पाणी प्यायचा, ते जर त्या मापाने जर तुम्ही घेतलं तर 1 किलो मैदा त्यामध्ये बसतो. पाण्यामध्ये साखर विरघळली, त्यानंतर तूप घालायचं आहे आणि इथे मी पाणी वापरलेलं आहे, तुम्ही दुधाचाही वापर करू शकता, परंतु दिवाळी फराळ जास्त दिवस टिकतो म्हणून दुधाऐवजी मी पाणी वापरलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी तूप ॲड केलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही डालड्याचाही वापर करू शकता, प्रमाण तेच राहील. साखर विरघळेपर्यंत गॅस चालू केलेला, नंतर बंद केला आणि गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि हे सर्व थंड होऊ द्यायचं आहे. मिश्रण थंड झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये मैदा घालून मळून घ्यायचं आहे. कढईतील मिश्रण थंड झाल्यानंतर मी या परातीमध्ये ओतून घेतलेलं आहे, कारण परातीमध्ये मला व्यवस्थित चपातीचं पीठ असतं किंवा कोणतंही पीठ मळता येतं म्हणून मी यामध्ये परातीत ओतून घेतलेलं आहे. हे बघा बोटाने मी टेम्परेचर चेक केलं, अगदी थंड झालेलं आहे. त्याच वाटीच्या मापाने मी मैदा मोजून घेतलेला आहे बघा, आणि इथे एक वाटी मैद्याची घातली, नंतर दुसरी घातली आणि आणखी एक वाटी मैदा त्यामध्ये घातला, म्हणजे 3 वाटी मैदा मी इथे घातलेला आहे. आणखी एक वाटी मी ही साईडला ठेवणार आहे. थोडंसं भिजवून घेते, त्यामध्ये गरज वाटली तर आणखी मैदा त्यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी वाटीने मोजून घेतलेला आहे, परंतु यामध्ये अर्धा किलो मैदा सहजरित्या बसतो. किंचितसं मीठ घालायचं म्हणून मीठ घातलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घेतलं की आपल्याला अंदाज येतो आणि गरजेनुसार त्यामध्ये आपल्याला मैदा मिक्स करता येतो. यामध्ये आणखी मैदा घालायची गरज आहे, पण थोडंसं तुम्हाला मिक्स करून दाखवते. हे बघा मिश्रण अजून सैलसर आहे आणि आणखी मैदा घालायची यामध्ये गरज आहे. एक वाटी जी साईडला ठेवलेली, ही चौथी वाटी आहे जी साईडला ठेवलेली, तोही मैदा त्यामध्ये ॲड केलेला आहे. पुन्हा मिक्स केलं आणि मिश्रण जे आहे ते आणखी सैलसर वाटत होतं, त्यामुळे आणखी थोडासा मैदा यामध्ये ॲड करायचा.
हे बघा, एक वाटी आहे, त्यातील अर्धीच वाटी मी मैदा घातलेला आहे आणि पुन्हा मी मिक्स करून घेतलेला आहे. बघा, गरज लागल तेवढा त्यामध्ये मैदा घालायचा आणि आपण ज्यावेळी हे मिश्रण एकत्रित करतो त्यावेळी आपल्या लक्षात येतं की अजून यामध्ये मैदा घालायची गरज आहे. हे बघा, एवढं सैलसर आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे 4.5 वाट्या मी त्यामध्ये मैदा ॲड केलेला आहे. आता 4.5 वाट्या का मैदा ॲड केला, कारण भरपूर लेयर्स असलेली शंकरपाळी बनवायची होती म्हणून. तुम्हाला शंकरपाळीसाठी लेअर जर पाडायचे नसतील आणि फक्त खुसखुशीत शंकरपाळी हवी असेल तर आणखी अर्धी वाटी त्यामध्ये मैदा तुम्ही ॲड करू शकता, प्रमाण चुकत नाही. लेयर्स पाडण्यासाठी 4.5 वाट्याच मैदा घातला. पीठ छान असं एकत्रित भिजवून घेतलेलं आहे. फक्त बालुशाहीसाठी जसं भिजवून घेतो तसं भिजवून घ्यायचं आहे, जास्त मळून घ्यायचं नाही. झाकण ठेवलेलं आहे म्हणजे पातेलं त्यावरती झाकलं आणि 15 मिनिटांसाठी मी हे भिजू दिलेलं आहे. आता चपातीला जेवढा आपण उंडा घेतो त्यापेक्षा मोठा घ्यायचा आणि जाडसर भाकरीची जेवढी जाडी असते तेवढा जाडसर आपल्याला लाटून घ्यायचा आहे. बघा, थोडंसं मी मळून घेते. आणि तुम्हाला मैत्रिणींना सांगायचं म्हणजे याच पद्धतीने तुम्ही गव्हाच्या पिठाचे बनवू शकता, प्रमाण तेच आहे. वजनी प्रमाण जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि वाटीच्या अंदाजाने जे बनवलेलं आहे, वाटी कोणतीही असो, लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही वाटी घेऊ शकता आणि त्यात बसेल एवढा मैदा तुम्ही घातला की बनवलेले शंकरपाळे जे आहेत ते अगदी खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स असलेले शंकरपाळे होतात. एक लहानसा पिठाचा गोळा घेतला आणि आता आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. तूप असल्यामुळं पीठ किंवा वरून तेल लावायची गरज नाही आणि आपण असंच हे सहजरित्या लाटू शकतो. लाटण्याला किंवा पोळपाटाला हे चिटकत नाही. हे बघा, अशा पद्धतीने एकसारखं लाटून घ्यायचं. जाडी जी आहे ती भाकरीच्या जेवढी भाकरी जाड असते तेवढं ते जाड ठेवायचं आहे, कारण ही जी शंकरपाळी या पिठाची जी आपण बनवतो ती तेलामध्ये छान फुलून येते आणि भरपूर मोठी आकाराची होते. अगदी मोजता येणार नाही इतके पदर्स याला सुटतात. तुपाचं प्रमाण योग्य असलं की शंकरपाळी फसत नाही. तुपाचं प्रमाण जर जास्त झालं तर तेलामध्ये शंकरपाळी विरघळते. तेल जर थंड असेल तरी शंकरपाळी विरघळते. छानसं लाटून झालं आणि हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं मी फोल्ड करते, कारण आपल्याला भरपूर पदर सुटलेली बनवायची होती म्हणून ही ट्रिक वापरायची आणि अशा पद्धतीने कडा त्याच्या दुमडून फोल्ड करून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं की शंकरपाळीला छान असे पदर सुटतात, म्हणजे भरपूर लेअर सुटलेली शंकरपाळी बनवण्यासाठी ही ट्रिक वापरली. आणि हे बघा, पुन्हा आता लाटून मी घेणार आहे. सुरुवातीला जशी लाटली तशीच लाटून घ्यायची. जाडी ठेवताना भाकरीच्या आकाराची, म्हणजे भाकरीची जेवढी जाडी असते तेवढे ते जाड आपल्याला ठेवायचे आहेत. छान एकसारखी लाटून घेतली आणि चाकूच्या साहाय्याने अशा कडा कट करून घेतलेल्या आहेत, कारण आपल्याला चौकोनी आकार जर हवा असेल एकसारख्या शंकरपाळ्या बनवायच्या तर कडा कट करून घ्यायच्या. चौकोनी शेपमध्ये अशा पद्धतीने कट करून घ्यायचं, म्हणजे एकसारख्या शंकरपाळ्यानंतर चाकूच्या साहाय्याने कट करता येतात.
हवे त्या लहान मोठ्या आकारामध्ये शंकरपाळीचे काप करून घ्या. गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आणि शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही कमी प्रमाणात बनवत असाल तर एकदम सगळ्या शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या, कारण या एकमेकाला चिटकत नाही, त्यामुळे एका भांड्यामध्ये बनवून घ्यायच्या आणि नंतर एकसारख्या छान अशा तळून घेऊ शकता. अगदी एकसारख्या कट करून घेतलेल्या आहेत बघा. आणि तुम्हाला मी दाखवते याची जाडी किती आहे. भाकरीची जेवढी असते ना तेवढ्या ह्या बनवलेल्या आहेत. एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या बघा अशा पद्धतीने. या एकमेकाला चिटकत नाहीत, त्यामुळे एक एक ठिकाणी जर बनवून ठेवल्या तरी त्या तुपामुळे चिटकत नाहीत. हे बघा, थोड्याशा बनवून घेतलेल्या आहेत, सगळ्या बनवून घेतल्या नाहीत. कधी कधी काय होतं, लेयर्स बनवण्याचा आपण बनवण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे तुपाचं प्रमाण इकडे तिकडं जास्त झालं तर शंकरपाळी तेलामध्ये पसरते. म्हणून एक दोन वेळा तुम्ही थोडंसं तळून बघा आणि शंकरपाळी जर चांगली जमली तर राहिलेल्या सगळ्या लाटून शंकरपाळी कट करून घ्या. आणि कधी तर शंकरपाळी जर तेलामध्ये पसरली तर त्यामध्ये थोडंसं नंतर मैदा ॲड करता येतो. मग मी थोड्या ज्या आहेत त्या तुम्हाला मी दाखवते. आणि शंकरपाळीला बघा कसे भरपूर असे लेयर्स उठतात बघा. तेल गरम करायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवायची आणि झाऱ्यावरती घेऊन मी शंकरपाळ्या त्यामध्ये सोडलेल्या आहेत. आणि या सुरुवातीला हलवायच्या नाहीत, थोडा वेळ सेट होऊ द्यायच्या, नंतर चमच्याने हलवायच्या आणि नंतर झाऱ्याच्या सहाय्याने हलवायच्या. एकसारख्या सर्व बाजूनी छान अशा तेलामध्ये तळल्या जाव्यात आणि सारखं जर हलवलं तर ही शंकरपाळी तेलामध्ये पसरण्याची शक्यता असते. सुरुवातीपासून शेवटपर्यंत सुरुवातीला थोड्या वेळासाठीच तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर लो फ्लेम करायची आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत ही लो फ्लेमवरती शंकरपाळी तळून घ्यायची. आणि हे बघा, छान असे त्या तेलामध्ये शंकरपाळीला लेयर्स पडलेले आहेत. हे बघा, तुम्हाला जर नाही अंदाज आला तर तुम्ही थोड्या प्रमाणात तळून घेऊ शकता. थोड्या थोड्या तळून घ्यायच्या, एकसारख्या छान अशा तळल्या जातात. हाय फ्लेमवरती जर तळले तर शंकरपाळीचा रंग चेंज होईल आणि आतमध्ये शंकरपाळी जी आहे ती कच्ची राहील. शंकरपाळी आतपर्यंत खुसखुशीत होते, भरपूर पदर सुटतात, म्हणून ही मंद आचेवरतीच तळून घ्यायची, जास्त हलवायचं नाही. थोडेसे एकसारखे तळले जावे म्हणून हलक्या हाताने छान असे त्याची बाजू पलटून घेतली बघा. थोडंसं चमच्याने, थोडंसं झाऱ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला तेलामध्ये ते हलवून घ्यायचे आहे बघा. हलक्याशा तांबूस रंगावरती किंवा बदामी रंग आपण म्हणतो ना त्या रंगापर्यंत ही आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि शंकरपाळी तेलातून काढल्यानंतर गरम असते, त्यामुळे त्या उष्णतेमुळे शंकरपाळीचा रंग लगेच चेंज होतो. म्हणून हे बघा, भरपूर असे पदर सुटलेले आहेत आणि ही मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे बघा. सर्व शंकरपाळ्या मी अशाच पद्धतीने बनवून घेतल्या. आणि मला सांगा तुम्ही कमेंट करून नक्की की शंकरपाळीला भरपूर मोजता येणार नाही तितके लेयर्स आलेले आहेत.
मी जे प्रमाण घेतलेलं आहे अगदी अचूक प्रमाण आहे मैत्रिणींनो. कोणतीही वाटी असू द्या, त्या वाटीने सर्व साहित्य मोजायचं आहे. आणि या पद्धतीने शंकरपाळी बनवली तर तुम्ही बनवलेली ही शंकरपाळी अगदी पहिल्या प्रयत्नात जरी तुम्ही बनवत असाल तरी अशी भरपूर लेअर सुटलेली शंकरपाळी तुम्हाला बनवता येईल. कमी तेलकट आहे, खुसखुशीत आहे, तोंडात टाकताच जिभेवरती विरघळणारी ही शंकरपाळी. बघा बरं किती लेयर्स असे, अगदी खारीपेक्षाही जास्त लेअर सुटलेली ही शंकरपाळी आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी आणि मुलांना कसं अगदी असं खुसखुशीत पदार्थ असेल तर आवडतोच. या पद्धतीने मैत्रिणींनो या दिवाळीला नक्की बनवा. आणि हे बघा, बिस्किटापेक्षाही खुसखुशीत अशी शंकरपाळी झालेली आहे. वजनी प्रमाण जर असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा, त्या प्रमाणात ही शंकरपाळी बनवा. तुम्ही बनवलेली शंकरपाळी ही अशीच खुसखुशीत बनणार. मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.